रामकृष्ण हरी माऊली, मी सिद्धेश ताकवले. जय हरी विठ्ठल या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. सहप्रायोजक Rajbindu green gold seeds, Excel solar power, excellent retailers. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. टाळ मृदुंगाचा गजर करत आणि ज्ञानबा तुकोबांचा गजर करत माऊलींची पालखीनं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केला. नाम संतांचे पण मनासी आस विठ्ठल भेटीची घेऊन पंढरीशी जाऊ शांत समरूप विठ्ठल पाहू. या होडीनं निघालेला हा वैष्णवांचा महामेळा पंढरी जवळ करण्यासाठी आता पुढे सरकतोय. मागच्या दोन दिवसांमध्ये तरडगाव ते फलटण आणि फलटण ते बरड असा मोठा पल्ला पार पाडत पालखी फलटणहून बरड इथं पोहोचली. मात्र वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याच प्रकारचा थकवा होता ना कोणताही लवलेश होता. पालखी पोहोचल्यानंतर ती मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचली तेव्हा ग्रामस्थांनी उत्साहात पालखीचं स्वागत सुद्धा केलं. पाहुयात याच पालखी सोहळ्यातले काही अनमोल असे क्षण. माऊलींच्या पालखी सोहळ्याचे अपडेट्स बघितल्यानंतर तिकडे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी सुद्धा आज सराटीमध्ये मुक्कामी असणार आहे. डोईवर तुळशी वृंदावन आणि खांद्यावर भगव्या पताका घेऊन हा वैष्णवांचा महामेळा पुढे पंढरी जवळ करतोय. माऊली या पालखी सोहळ्यावर असे अनेक क्षण असतात जे डोळ्यांचं पारणं फेडणारे असतात आणि आज याच क्षणांची शिदोरी या वारकऱ्यांना वर्षभर पुरणारी असते.
तुकोबांची पालखी आज सराटीमध्ये मुक्कामी आहे आणि जेव्हा सराटीमध्ये या पालखीनं प्रवेश केला तेव्हा साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा हे प्रत्येक ग्रामस्थाच्या चेहऱ्यावरती हे भाव होते. दरम्यान माऊलींच्या पालखी सोहळ्यानं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलाय. पालखी सोहळ्याचं स्वागत धर्मपुरी या ठिकाणी करण्यात आलं. रांगोळ्यांच्या पायघड्या सुद्धा पाहून वारकरी भारावून गेले. पाहूया.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरी या ठिकाणी आहे. सोलापूर जिल्ह्याची वेस असं आपल्याला म्हणता येईल, कारण इथून आता सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचा प्रवेश होतो. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा सोलापूर जिल्हा म्हणजे हा अंतिम टप्पा आहे आणि याच्यानंतर पंढरपूर आल्याची भावना वारकऱ्यांमध्ये निर्माण होते. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं जंगी स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय या ठिकाणी कशा पद्धतीची रांगोळी तुम्ही पाहताय की अतिशय सुबक सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि या रांगोळीच्या माध्यमातून सुद्धा एक छान असा संदेश, वृक्ष लागवडीचा एक छान असा संदेश या रांगोळीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या रांगोळीकरांनी केलेला आहे. तसंच आपण पाहू शकतो माझ्या या पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी स्वागताकरता म्हणून पोलीस बँड्स असतील किंवा इथे हे आपण सगळे बघूया, आपले पोलीस सगळे जे सहकारी कर्मचारी जे आहेत हे या ठिकाणी बंदोबस्तासाठी म्हणजे सज्ज आहेत. पोलीस कर्मचाऱ्यांच्यासाठी हा जो क्षण आहे हा खूप महत्त्वाचा असतो. तर आपण सरांना विचारूया. सर, पालखीचं स्वागत होणार आहे आणि कशा पद्धतीची तयारी आत्ता आणि बंदोबस्त कशा पद्धतीचा?
आमचं पूर्ण पोलीस प्रशासन बंदोबस्तासाठी त सज्ज झालेले आहे. खास करून आम्ही रोड बंदोबस्त पूर्ण तैनात केलेले आहे. आम्ही स्वतः इथं उपस्थित आहे. बाकी अधिकारी आणि पालकमंत्री साहेब पण येणार आहे. तर आम्ही ह्या वर्षी बँड ठेवलेले आहे स्वागतासाठी. ड्रोन्स आता खास करून आम्ही ड्रोन्स ठेवलेले आहे. आम्हाला ते पुढं दहा किलोमीटर काय चित्र आहे, कुठं न गाडी अडकलेली आहे, कुठंपर्यंत पालखी आहे आणि आम्हाला ड्रोन माध्यमातून ए आयच्या माध्यमातून आम्हाला किती लोकसंख्या आहे ह्याचा आता आम्हाला आयडिया येईल. आणि प्रत्येक लोकांना आता नेटवर्क जाम होऊन जाते, आम्हालाही लोकांना कम्युनिकेट होत नाही पुढं काय चालू आहे. त्याच्यासाठी आम्ही स्पेशल एक हॉटलाईन तयार केलेले आहे, जेणेकरून आम्हाला कोणाला संपर्क करायचा आहे, आमचं पोलीस प्रशासनाला द्यायचं आहे, तिथं आम्ही त्यांना मेसेज देऊ शकतो. आणि वारकी वारकरीसोबत चालणारे अधिकारी तिथं दिलेले आहे. ट्रॅफिक बऱ्यापैकी सगळं डायव्हर्शन्स झालेले आहे. जसं मुक्कामाला येतील पालखी तिथं आमचं ग्रामसुरक्षा यंत्रणा, बाकी आमचं अँटी चेन स्क्वॉड स्नॅचिंग स्क्वॉड आणि मिसिंग स्क्वॉड हे सगळं तैनात केलेलं आहे. निर्भया पथक पण आहे, जेणेकरून कुठेही छेडछाड होणार नाही, चोरी या असं काही प्रकार होणार नाही, हे सगळं दक्षता घेतलेलं आहे.
दरवर्षीपेक्षा जास्त प्रेशर वाटतंय यावर्षी?
नाही, ते तसं नियोजन सुरळीत झालेले आहे. खास करून जिल्हा प्रशासनतर्फे जेवढं पालखी तळ आहे तिथं व्यवस्थित अरेंजमेंट झालेलं आहे, जेणेकरून कुठेही चिखल होणार नाही. मुर्मीकरण चांगलं झालेलं आहे आणि काय काय ठिकाणी आम्ही वायफाय आणि सी सी टी व्ही लावलेले आहे, जेणेकरून आम्हाला लाईव्ह सगळं व्हिडिओ फुटेज येत असणार, ज्यांना जेणेकरून आम्हाला चांगल्या प्रकारचं डिसिजन आणि कम्युनिकेशन करू शकतं.
नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात. आपल्यासोबत पोलीस प्रशासन यंत्रणा आपण पाठीमागं बघतोय आणि पोलीस पथकानं यावेळेला पोलीस बँड या ठिकाणी ठेवलेला आहे. पालखीच्या स्वागताकरता या खास व्यवस्था आत्ता आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. धर्मपुरी नावाचं हे गाव आहे सातारा सोलापूर जिल्ह्यामधलं आणि या ठिकाणीच आता पालखीचा स्वागत समारंभ जो आहे, स्वागत सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे.
दरम्यान माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा आता सोलापूर जिल्ह्यातलं स्वागत खरंच खासच होतं, कारण सातारा आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या धर्मपुरी या गावामध्ये पालखी आली आणि अवघा आसमंत माऊलींच्या जयघोषानं दुमदुमून गेला. या पालखी प्रवेशाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
जय हरी विठ्ठल. माझ्या मागे तुम्ही पाहताय पालखीचं सोलापूर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि खूप मोठी गर्दी सोलापूरकरांची पालखीच्या स्वागतासाठी आपल्याला दिसून येते. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हटल्यास वावगं ठरू नये. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशीच स्थिती आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसते आपल्याला. सोलापूरमध्ये स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे, तसंच जे वारीबरोबर चालणारी सगळी वारकरी मंडळी आहेत त्यांची मोठी गर्दी आता आपल्याला या ठिकाणी दिसतीये. सोलापूर जिल्हावासियांची मोठी गर्दी आहेच आणि शिवाय या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसून येते. पालखीचं दर्शन घेण्यासाठी, पादुकांचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी मंडळी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. आपण आता पाहतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलंय, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे आणि पालखीच्या स्वागतासाठी आता कोल्हापूर सोलापूर प्रशासन आणि सगळेच अधिकारी, सगळी प्रशासन यंत्रणा आता सोलापूरमध्ये आहे आणि हे सगळेजण आता पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी एकत्र आलेत. पालखीचं आगमन सोलापूरमध्ये झालेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातला हा शेवटचा टप्पा आणि या इथून आता पंढरपूर अगदी जवळ आहे. पुढच्या जवळजवळ तीन ते चार दिवसांमध्ये पंढरपूरमध्ये पालखी ही पाऊल ठेवेल आणि आषाढी एकादशीच्या दिवशी हा सगळा जो सोहळा आहे त्या सोहळ्याची समाप्ती होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी सोहळ्याला आलेला आहे आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी स्थानिकांनी सोलापूरमधल्या अनेक लोकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. परंपरेनुसार सोलापूरकरांचा हा मान असतो आणि तो मान आता या ठिकाणी सुरू आहे. सोलापूरमध्ये आपण आहोत आणि सोलापूरच्या धरमपुरी या गावामध्ये पालखीचं स्वाग स्वागत करण्याची प्रथा असते आणि ती प्रथा संस्कृतीनुसार ही प्रथा आता या ठिकाणी पार पाडली जाते. आपण पाहतोय पालखीच्या स्वागतासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या पालखीच्या स्वागताकरता म्हणून ही सगळी मंडळी आता या ठिकाणी आहेत. अतिशय पारंपरिक आणि सोलापुरी पद्धतीनं या पालखी सोहळ्याचं स्वागत या ठिकाणी होत असतं. आपण खास जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी ही दृश्य जे आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य देखील म्हणू शकतो. आता पालखी ही अगदी आपल्या नजरेसमोर आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचा हा सोहळा आपल्याला या ठिकाणी याची देही याची डोळा अनुभवता येतोय. ही पालखी आता सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. पालखीच्या स्वागताकरता ही संपूर्ण गर्दी उसळलेली आपल्याला पाहायला मिळतीये. पालखीच्या दर्शनाकरता वारकरी मंडळी देखील आतुर असतात, तसंच स्थानिक देखील आतुर असल्याचं चित्र आपल्याला दिसतं आणि त्यानुसार आता पालखीचं स्वागत होत आहे. प्रशासकीय यंत्रणा असतील, स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, हे देखील या पालखीच्या स्वागताकरता इथे एकत्र आलेले आहेत आणि हा सोहळा आपण याची देही याची डोळा अनुभवतोय. ज्ञानेश्वर माऊलीच्या गजरामध्ये पालखीचं आगमन आणि पालखीचं स्वागत या ठिकाणी करण्यात येतंय. सोलापूर जिल्हा एकूण तीन जिल्ह्यांमधून पालखी सोहळा चालतो, PUNE, सातारा आणि सोलापूर. सोलापूर हा पालखी सोहळ्याचा अंतिम टप्पा आहे आणि आता पालखी सोहळा हा अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे. पालखीच्या स्वागताकरता आता ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र जमलेली आहेत आणि हे दृश्य आपण खास जय महाराष्ट्र वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी माऊलींच्या पालखीचं आगमन हे सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि पारंपरिक पद्धतीनं आपण पाहिलं आता की कशा पद्धतीनं माऊलींच्या पालखीचं स्वागत हे सोलापूरकरांनी केलेलं आहे आणि पालखी आता आपल्या पुढच्या प्रवासाच्या दिशेनं निघालेली आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणत सोलापूरकरांनी जोरदार स्वागत केलेलं आहे ज्ञानोबांच्या पालखीचं आणि आता ही पालखी आपल्या पुढच्या प्रवासाच्या दिशेनं निघालेली आहे. खूप मोठी गर्दी आता या धर्मपुरी या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आत्ताच पालखीचं हे आगमन झालं आणि आता पालखीनं आपल्या पुढच्या मुक्कामी नातेपुते या ठिकाणी पालखीचा आज मुक्काम असणार आहे आणि त्या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं आता प्रस्थान झालेलं आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.
दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी राजकीय नेत्यांनी सुद्धा उपस्थिती लावली होती. यावेळी उपस्थिती लावली होती म्हणजे सोलापूरचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आणि त्यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
जय हरी विठ्ठल. मी आता सोलापूर या ठिकाणी, धर्मपुरी हे गाव सोलापूर जिल्ह्यामधलं, ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत होतं आणि हे स्वागत करण्याकरता जसे सर्वसामान्य या ठिकाणचे स्थानिक या ठिकाणी आलेले आहेत त्याच पद्धतीनं धैर्यशील मोहिते पाटील जे आता खासदार आहेत तेही या ठिकाणी आहेत. मी त्यांच्याशी बोलणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं. कशा पद्धतीची तयारी आहे आणि किती उत्साह आहे?
त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
यावर्षी पाऊस काळ वेळेत झाल्यामुळं सोलापूर जिल्ह्यातील जनता ही माऊलींच्या आणि तुकाराम महाराज असतील इतर संतांच्या पालखीचं वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी फार उत्सुक आहे.
सोहळ्याच्या स्वागतासाठी
मोठ्या प्रमाणावरती अन्नदान सगळीकडे केलं जाते आणि एक वेगळा उत्साह या माध्यमातून दिसून येतोय.
खासदार धैर्यशील हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय आमदार
सर, दरवर्षी ज्या वेळेला सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी येते त्यावेळेला एक वेगळा उत्साह असतो, वेगळ्या पद्धतीचं आयोजन तुम्ही सगळेजण करता आणि खूप दणक्यात स्वागत इथेच नेहमी करण्यात येतं. यावर्षी ही सगळं जी यंत्रणा आहे आणि येणारे जे सगळे वारकरी आहेत, भाविक आहेत, ही संख्या वाढली आहे.
नक्कीच संख्या वाढलेली आहे. गेल्या वर्षी जी संख्या मी पाहिलेली आणि या वर्षीची पाऊसकाळ वेळेत झाल्यामुळं वारीची संख्या वाढलेली आहे. मोठ्या प्रमाणावर वारकरी पायी चालताना दिसत आहेत.
वेगळ्या काही सोयीसुविधा आत्ता यावर्षी खास केल्या गेल्या आहेत.
या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
प्रशासनाने नियोजन केलेलं आहे. दुप्पट लोकसंख्या धरून या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनाने त्या बाबतीतलं पूर्ण नियोजन केलेलं आहे आणि मला खात्री आहे की वारकऱ्यांना कुठेही त्रास सोलापूर जिल्ह्यात होणार नाही.
त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय किशोरभैया सोनवणे यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद सर. जय हरी विठ्ठल. तुम्ही आमच्याशी बोललात. धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत होते आणि त्यांनी इथलं जे नियोजन आहे त्याविषयीची माहिती आपल्याला सांगितलेली आहे. कॅमेरामॅन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीमधून.
माऊलींच्या पालखीचं स्वागत सोलापूर पोलिसांनी सुद्धा मोठ्या दणक्यात केलं. यावर्षी पोलिसांनी खास पोलीस बँड देखील आणला होता आणि हाच बँड पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी सुद्धा केली होती. पाहूयात.
माऊली पालखीच्या स्वागताला सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे सुद्धा उपस्थित होते. त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
आता सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, म, सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत झालेलं आहे, काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
प्रचंड मोठा उत्साह, प्रचंड मोठं आनंदाचं वातावरण सोलापूर जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये आहे, प्रशासनामध्ये आहे. गेल्या दीड वर्षापासून सोलापूर जिल्ह्याचं अख्खं प्रशासन आणि जनता या स्वागताची तयारी करत होती आणि खऱ्या अर्थानं आज माऊलींचं प्रस्थान, आगमन या ठिकाणी झालं आणि तेव्हा प्रचंड चेहऱ्यावरचे भाव आपण बघताय सोलापूरकरांच्या की सोलापूरची सगळी जनता स्वागतासाठी सज्ज आहे.
ए आय तंत्रज्ञानाचा वापर करताय, नवीन टेक्नॉलॉजीज आणण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय, त्याच्या पाठीमागची भूमिका काय?
याच्या पाठीमागची भूमिका ही आहे की प्रचंड संख्येनं वारकरी बांधव येतात, त्यांच्या सुरक्षा सगळ्यात महत्त्वाची आहे आणि या सुरक्षेसाठी ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला बऱ्याच व्यवस्था लावता येतात आणि हे सगळी व्यवस्था नीटनेटकी व्हावी, एखादा अपघात होऊ नये किंवा वारकऱ्यांना सगळ्या सुविधा मिळाव्यात आणि चाललेल्या सुविधा कशा पद्धतीने मिळतात याची माहिती ए आय टेक्नॉलॉजीद्वारे घेतली जाते. त्यामुळे सगळ्यांचं कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम, सगळ्या यंत्रणाचं कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम या माध्यमातून होतं आणि आपण बघता की यावर्षीची वारी एक वेगळी वारी आपल्याला बघायला मिळते.
नक्की. रस्त्याचं चौपदरीकरण अ, काम पूर्ण झालेलं आहे का अजून काही बाकी आहे, त्याचा फायदा होईल?
नाही, अगदी थोड्या थोड्या ठिकाणी रस्त्याचं काम राहिलं नाही तर पूर्ण वारकरी मार्ग या ठिकाणी तयार झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, मोदीजी असतील किंवा नितीन गडकरीजी असतील, यांनी या पालखी मार्गाचा सुरुवात केली आणि आज ज्या या मार्गावर पालखी जात असताना ज्या सहजपणे पालखीचा प्रवास चालू आहे, आनंदमय वातावरणात चालू आहे, याचा सगळं श्रेय आदरणीय मोदीजी, गडकरीजी आणि मुख्यमंत्री महोदयांना द्यायला लागेल. शेवटी वारकऱ्यांच्या आशीर्वादानं, विठुरायाच्या आशीर्वादानं जेव्हा आपल्याला सत्तेच्या स्थानी बसण्याची संधी मिळते तेव्हा से संधीचा उपयोग सेवा या भावनेतनं करण्याची भूमिका आदरणीय मोदीजींनी आणि गडकरीजींनी, मुख्यमंत्री महोदयांनी घेतली आणि त्याचा परिणाम बघतो. एक माऊलींचा पालखी मार्ग नाही आहे, तुकोबारायांचा पालखी मार्ग असेल किंबहुना पंढरपूरच्या नगरीमध्ये येणारे सगळे पालखी मार्ग आता भव्य दिव्य झालेले आहेत आणि त्यातून पालखीचा मार्ग सुकर झालेला आहे.
नक्की. आणि आता आषाढी कार्तिकी अगदी तोंडावर आहे, पंढरपूरमध्ये काही खास व्यवस्था केली आहे?
नक्की पंढरपूर सजलेलं, नटलेलं, स्वच्छ पंढरपूर, स्वागतासाठी तयार असलेलं पंढरपूर आपण बघाल आणि यावर्षी अगदी पंढरपूरचा नागरिक असेल, वारकरी असेल, प्रत्येक माणूस पंढरपूरमध्ये येत असताना एक बदललेलं पंढरपूर आपल्याला बघायला मिळेल.
नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. हे होते जयकुमार गोरे, जे सोलापूरचे पालकमंत्री आहेत आणि त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीमधून.
माऊली धर्मपुरी या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचं स्वागत सुद्धा करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या भारुडकार चंदाताई तिवाड यांच्या कन्या संध्याताई सा साखी यांच्यावरती जनजागृतीपर भारुडाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्यासोबत बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
माझ्यासोबत आत्ता संध्याताई साखी आहेत, ज्या सुप्रसिद्ध भारुडकार आहेत आणि भारूड या माध्यमातून संतांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला, जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आणि तसाच प्रयत्न संध्याताई सातत्यानं आपल्या कार्यक्रमांमधून करत असतात. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. आकाशवाणी असेल, दूरदर्शन असेल, अशा विविध माध्यमातून संध्याताईंनी भारुडाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, स्वागत आहे तुमचं आणि जय हरी विठ्ठल. या कार्यक्रमाच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून संतांची भारुडं जनसामान्यांपर्यंत नेऊन पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, त्यासाठी तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा. सुरुवातीला ऐकायला आवडेल की या सगळ्याची सुरुवात तुमची कशी झाली?
या सगळ्याची सुरुवात माझी साक्षरता अभियानापासून झाली. साक्षरता अभियान जेव्हा आपल्या भारतामध्ये सगळीकडेच आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून मी ग्रामीण भागामध्ये जाऊन भारुडाच्या माध्यमातून शिकण्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती करत होते. ते छोटे छोटे कार्यक्रम करत करत मी कधी मोठ्या स्टेजपर्यंत पोचले हे मलाही कळलं नाही. आणि थोडंसं बाळकडू आईंच्याकडून मिळालं होतं. माझ्या गुरु चंदाताई तिवाडी, त्या माझ्या गुरु पण आहेत आणि माझ्या आई पण आहेत. त्यांच्याकडून मी पाहत पाहत त्यांच्यासोबत आणि हे सगळं शिकत गेले आणि हे सादरीकरण करत गेले.
एखादं सादरीकरण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला पाहायला, ऐकायला आवडेल.
नक्कीच. माऊलींचा अभंग आहे जो आम्ही त्याच्यात भारुडाच्या रूपातून प्रबोधन करतो आहेत. जनीवनी हरी आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 आहे निरंतरी, आहे निरंतरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी. अहो जनीवनी हरी आहे निरंतरी, बोलिली वैखरी व्यास मुखे. माऊली म्हणतात हे मी बोलत नाहीये, ही वैखरी बोलते स्वयं वेद व्यासांच्या मुखातून. अहो चहू देहाग्रासी व्याला तत्वे तत्वेसी, हरी विराटेसी एक वृक्ष.
माऊली म्हणतात या विराट वृक्षामध्ये मला हरीचं विराट रूपाचं दर्शन होतंय. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या वडाच्या झाडाची, पिंपळाच्या झाडाची पूजा करणं ही आमची परंपरा आहे बाबांनो. आणि म्हणून अशा विराट वृक्षांचं रोपण केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे आणि तरच माऊलीच्या या वाटेवरती आम्हाला सगळ्यांना शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळणार आहे. आणि म्हणून माऊली म्हणतायत, अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे. माझा हरी फक्त वृक्षच आहे असं नाही, तर प्रत्येक तत्वा तत्वामध्ये माझा हरी आहे. अहो ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, असोनी नसणे सुमनी जैसे. जसा फुलामध्ये सुगंध आहे पण तो आम्हाला दिसत नाही, तसा माझा हरी प्रत्येक चराचरामध्ये व्यापलेला आहे. आणि म्हणून हे पर्यावरणाचं संतुलन आम्हाला राखलं पाहिजे आणि नैसर्गिक वस्तूंचा आम्हाला वापर केला पाहिजे, नैसर्गिक गोष्टींचा वापर केला पाहिजे. आमची शेतीसुद्धा आम्हाला नैसर्गिक पद्धतीने केली पाहिजे, नाहीतर बाबांनो या रासायनिक शेतीने आणि या प्लॅस्टिकने आमच्या या मातीचं बाबांनो वाटोळं करायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून प्लॅस्टिकचा वापर करू नका आणि ही जमीन आपली कुजून जाईल यासाठी आम्ही वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी.
जय हरी विठ्ठल या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी एक प्रश्न उत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. पाहूयात आजच्या भागामधले भाग्यवान वारकरी कोण आहेत ते.
जय हरी विठ्ठल. मी आता धरमपुरी या ठिकाणी आहे आणि आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे नातेपुते या ठिकाणी माऊलींचा मुक्काम आहे आणि दर एपिसोडच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण एक छोटीशी प्रश्नमंजुषा घेतो. या प्रश्नमंजुषेतून आपण या सर्व वारकरी माऊलींना काही प्रश्न विचारतो. योग्य उत्तर देणाऱ्या वारकरी माऊलींना आमच्या राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स या सहप्रायोजकांकडून मिळतं एक छोटंसं गिफ्ट. तर आपण सुरुवात करतोय आजच्या प्रश्न उत्तरांना. चला, तयार आहात सगळे? प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येतंय त्याने हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. पहिला प्रश्न, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र हा ग्रंथ एका ग्रंथावरचं भाष्य आहे, एका ग्रंथावर अवलंबून आहे. तो ग्रंथ कोणता? तुम्हाला येतो? या, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
कैलास सीताराम चौधरी.
कैलास सीताराम चौधरी.
चौधरी हां हां मुक्काम पोस्ट कोरेगाववर संत गोरोबा काका पायी दिंडी सोहळा.
कुठून आला तुम्ही? बरं, आता उत्तर सांगा.
गीता या ग्रंथामधून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.
अगदी अगदी बरोबर आहे. भगवद्गीतेवरून हा ग्रंथ लिहिलेला आहे आणि भगवद्गीतेवरचं हे भाष्य आहे. तुम्हाला आमच्या राजबिंदू या प्रायोजकांकडून हे छोटंसं गिफ्ट.
चला आता दुसरा प्रश्न. संपूर्ण माऊलींच्या वार वारी सोहळ्यामध्ये रिंगणं पार पडतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला सांगा त्यातली उभी रिंगणं किती असतात? उभी रिंगणं किती असतात? हात वर करते.
माझं नाव संजय पुरुषोत्तम पाटील, सेगाव सेगाव गजानन महाराज संस्थान सेगाव.
हां, कुठून आलात तुम्ही? हां, आता उत्तर सांगा, उत्तर सांगा. रिंगणं, उभी रिंगणं किती असतात?
चार.
माझ्या मते उभी रिंगणं तीन असतात,
चार असतात ना सर.
चार असतात. कुठे कुठे असतात सांगा.
आता एवढं नाही माहिती, पण चार मी मागल्या वर्षी केली ती.
चार मागल्या वर्षी केली होती. आपण माऊलींच्या प्रश्नाचं योग्य उत्तर म्हणूया आणि उभी चार रिंगणं असं असतात असं म्हणू आणि आपण पुढे जाऊ. ग्रीन गोल्ड सीड्स या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे एक छोटंसं गिफ्ट. चला आता तिसरा प्रश्न. आता या इकडच्या लोकांना आपण संधी देऊया. त्यांनी उभी चार सांगितली, आता गोल किती असतात मग? गोल रिंगणं किती असतात? कोणाला येतं? नाही नाही. हा या, तुमचं नाव सांगा.
माझं नाव यमुना संजय शुक्ल, कोरेगाव बिवर.
हम्म बरं, आता किती असतात गोल रिंगणं?
तीन.
तीन गोल रिंगणं असतात. अगदी बरोबर उत्तर आहे आणि तुम्हाला आहे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं. सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल. चला, कुण पुंडलिक वरदे हरी विठ्ठल देव तुकाराम नाथ महाराज की जय, की जय, महाराज की जय, जय हरी विठ्ठल.
वारीच्या या टप्प्यावरचे हे क्षण बघितल्यानंतर आता वेळ झाली इथेच निरोप घेण्याची, पण उद्या याच वेळेला आपण पुन्हा एकदा वारीच्या टप्प्यावरचे क्षण बघणार आहोत. तोपर्यंत बघत राहा जय हरी विठ्ठल. सह प्रायोजक Rajbindu, green gold seeds, Exceller solar power आणि एक्सेलंट रिटेलर्स सोबत पाहत राहा जय महाराष्ट्र.